मुस्लिम बांधवांकडून एकमेकांना शुभेच्छा देत आज ईद सण साजरा केला गेला. मुंबईतील कुर्ला मशिदीसमोर मुस्लिम बांधवांकडून नमाज अदा करण्यात आली. कल्याणात प्रवासादरम्यान मेल एक्सप्रेसमध्ये चोरी, चोरट्याला रेल्वे क्राईम ब्रांच पोलिसांनी केली अटक. चोपड्यात मोठ्या उत्साहात रमजान ईद साजरी करण्यात आली. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट. ढगाळ वातावरणामुळे आंब्यावरती सुद्धा मोठा परिणाम, तर बागायतदार धास्तावलेत. बुलढाण्यात ईदगाहवर सामूहिक नमाज पठण करून रमजान ईद साजरी करण्यात आली. अफवांवर विश्वास ठेवू नका, जातीय सलोखा ठेवावा असं आवाहन मौलाना हाफिज खान कुरेशी यांनी समाज बांधवांना केलंय. ढगाळ वातावरणामुळे धुळ्यात शेतकऱ्यांचा माल पडून किरकोळ विक्रेत्यांनी बाजाराकडे फिरवली पाठ. अहिल्यानगरमध्ये हैदराबाद शिर्डी नाईट लँडिंग विमानसेवा सुरू, इंडिगोच्या नवीन विमानांचा समावेश. विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी घेतलं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन. कल्याणमध्ये रमजान ईद उत्साहात साजरी, दुर्गाडी किल्ला परिसरात नमाज पठण करण्यात आलं. भिवंडीत रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी, सामूहिक नमाज पठण करण्यात आलं. सोलापूरच्या अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्तानं अक्कलकोट नगरी भक्तांनी गजबजून गेली. भायखळ्यात रमजान ईदची उत्साहात सुरुवात, ख्रिस्ती हिंदुस्थानी मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यात आलं. गोंदिया जिल्ह्यात चैत्र नवरात्रीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे, तर देवरी येथील मा धुकेश्वरी मंदिरात कलश स्थापना झाली. गोंदियात सरपंच हर्ष मोदी यांच्या नेतृत्वात सौंदड येथे भव्य शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं. मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभेचे आमदार वरुण सरदेसाई जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडलं. रायगडच्या खालापूर तालुक्यातील सावरोली येथील शिवस्मारकाचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये रमजान निमित्तानं बाजारात फळांना मोठी मागणी, यामुळे नागरिकही मोठ्या प्रमाणात टरबूज आणि खरबूज याची विक्री करत असल्याची प्रतिक्रिया व्यावसायिकांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर काळी गुढी उभारून सरकारचा निषेध करण्यात आला. नवी मुंबईत आर्य समाजाच्या स्वर्णिम वर्षाच्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची उपस्थिती. ठाण्यात परदेशी पाहुण्यांसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मारला मिसळवर ताव. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथे आढळला पोलिसांना संशयास्पद मृत्यू. या प्रकरणाचा पोलीस सखोल तपास करत आहेत. त्या माता मृत्यू प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी करून कारवाई करा, आमदार विजय रहांगडाले यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलं पत्र. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील सोनस येथे घरगुती कारणावरून सख्या काकाचा पुतण्याने खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सांगलीतील शिराळा एस टी आगारासाठी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दहा बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
कोल्हापुरात कोरटकरच्या जामीन अर्जावर एक एप्रिल रोजी सुनावणी होणार. प्रशांत कोरटकरची रवानगी आता थेट न्यायालयीन कोठडीतच. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावरती काळी गुढी उभारत सरकारचा निषेध करण्यात आला. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.